प्रचंड फॅन फॉलोईंग असणारी मोना डार्लिंग आज पुन्हा एकदा सज्ज झाली आहे मुलाखत घेण्यासाठी. चला तर बघूया विनोदाची ही मोहीम ती कशी फते करते येते. ही मुलाखत घेऊन आपल्या समोर येत आहेत अर्थातच कल्याणची चुलबुली शिवाली परब, निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप आणि दादरचा अमोल पालेकर Omkar Raut.
Excuse excuse me excuse me ऐका ना ऐका ना, मॅडम कधी येणार आहेत मला सांगा ना please. Excuse me excuse me excuse me excuse me madam madam madam.
हा Madam मॅडम
हां, त्यांचं काय?
पहिल्यांदाच असं खरं खरं बघतोय ना, तर फिन्स्टावर मी फॉलो करतो त्यांना. बापरे बाप, five zero two K followers, two eighty K following, six thirty two post, recent post असं हृदयाचं पिलो घेऊन असं. आणि रिसेंट रील म्हणजे क्रिटिकल वॉक लाईक. सुंदर आहेत मॅडम. वाईट याच गोष्टीचं वाटतं, गौरव मोरेंसोबत लंडनला होत्या. बाकी हे नाही.
हे बघा, हे साधारण तुमचं प्रमोशनल फ्लर्टिंग करून झालं असेल तर ज्या गोष्टीमुळे तुम्हाला हा कॉन्फिडन्स आलेला आहे ते करूया.
स्किट
हो हो हां, मला प्लीज सांगा ना मॅडम कधी येणार आहेत?
मॅडम लगेच येणार आहे,
बाराची वेळ दिली होती, तीन वाजलेले आहेत.
येतील त्या, काही काळजी करू नका.
अरे मला सांगा ना, पण तसं मला सांगा ना, काय ना, मी तीन तास फक्त वाट बघतोय, इतका वेळ मी कुठेच नाही थांबलो, एव्हरेस्टवर पण नव्हतो थांबलो, चढलो, झेंडा लावला, उतरलो, एवढंच केलंय मी.
नाही, हा तुम्ही बसून घ्या ना, तोवर तुम्ही बसून घ्या, बसा इथे.
बोलवा ना त्यांना.
तुम्ही एव्हरेस्ट घ्या.
ओ, आज हा दर्जा आहे विनोदाचा.
मॅडम आल्या, मॅडम आल्या, मॅडम मॅडम
हा बोल बोल प्लीज बोला.
हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग. बुम बुम आ
या कोण आहेत?
या मोना मॅडम आहेत,
म्हणजे या
या तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत.
या घेणार आहेत?
हा काय झालं?
नाही, साधारण अशा रंगाचा एक काकाकुवा पोपट पाहिला होता मी तीन वर्षांपूर्वी, त्यामुळे मला असं वाटलं की पोपट नाही, बस, हां हरकत नाही.
नाही, बसून घ्या, बसून घ्या Madam.
Hi, hello
madam, Photoshoot नाही, इंटरव्ह्यू आहे इथे.
Yeah. Yeah.
हा
hello
Oh my gosh, oh my gosh.
hello hello, नमस्कार.
Madam,
Well, well, well.
तीच कमी आहे आपल्याकडे. वेल वेल वेल, आपण सुरू करूया.
विनोदाच्या ह्या दर्जाला मी बीट नाही करू शकत सर.
Oh my God.
Sir bus.
Nice sense of humor, nice sense of humor. Yeah, so आपण सुरू करूयात.
येस.
सुरू करूयात मॅनेजर. हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग, बूम बूम चिकी चिकी बूम बूम आ. आणि स्वागत आहे माझ्या पर्सनल शो मध्ये, ज्याचं नाव आहे मोना की बात. सो आज मी सगळ्यांसमोर जाहीर या सरांचा मुखवास घेणार आहे.
मग ए, म- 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 मुखवास? अरे हे काय बोलतो मी? काय बडीशोप आहे का माझा मुखवास घ्यायला? मुलाखत शब्द आहे त्यांना.
नाही, त्यांची त्यांची भाषा थोडी कच्ची आहे.
भाषा कच्ची आहे तर तीन शिट्ट्या द्या आणि शिजवा भाषा.
मला विनोद नाही तेच बरं आहे skit.
Nice. But nice, nice, nice. Very good, very good. Nice sense of humor.
Thank you.
Nice sense of humor.
Madam,
Okay, सुरू करूया.
हां
माझा पहिला प्रश्न तुम्हाला, तुम्ही कोण?
हां, यांना जर मी माहीतच नाहीये तर माझी मुलाखत कशी होईल?
नाही, तुमची ओळख विचारतायत त्या.
म- अ- अशा पद्धतीने?
हा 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 ओळख सांगा.
बर बर. अ, न- न- नमस्कार, मी धैर्यशील धुमाळे, मी गिर्यारोहक आहे आणि मी अ, अ, एव्हरेस्ट
येस येस आणि मला सरांबद्दल सांगायला आवडेल की अ, हे जे सर इथे बसले आहेत, अ, त्यांनी अ, तीन वेळा <laughs> हिमाचलवर, ए- ए- एव्हरेस्टवर तीन वेळा पादत क्रांती केली आहे.
हां हां नाही, एव्हरेस्ट. हां हां मी नाही, शी, नाही, काय बोलतायत वाटेल. सर सर सांगा ना, असं नाहीये काही. मुळात मी एव्हरेस्टवर जाऊन पादल्याने काय क्रांती होणार आहे मला नाही माहीत, पण पादाक्रांत असा शब्द आहे.
<laughs>
पादाक्रांत म्हणजे आपण म्हणतो ना पार केलं, सर केलं असं म्हणतो ना. प- प- पद म्हणजे काय मला सांगा. पाय, पाय, पाय.
Okay, okay.
पद म्हणजे पाय, तर तसं मी पादा सांगा ना प्लीज.
हा हा मी त्यांची भाषा थोडी कच्ची आहे म्हणून मी मगाशी म्हणालो.
अरे भाषा कच्ची असणं आणि भाषेचं खच्चीकरण करणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
खरं आहे.
त्यांची भाषा शेवटच्या घटका मोजते कोपऱ्यात.
मी सांग मी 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 सांगतो त्यांना. मॅडम मॅडम पादाक्रांत करणं म्हणजे एव्हरेस्ट पादाक्रांत केला म्हणजे एव्हरेस्ट सर केला.
हा
Oh, like that manager.
हा हा
Okay okay. मग ते एव्हरेस्ट चिडले नाही तुमच्यावर?
नाही, म- ए- ए- हा? म- म्हणजे एव्हरेस्ट का चिडेल?
नाही, तुम्ही आम्ही आम्ही पिकनिकला गेलो होतो ना, तेव्हा आम्ही पाटील मॅडमांना पाटील सर केला होता.
हा हा हा
<laughs> लय चिडले होते आमच्यावर.
म्हणजे
<laughs> म्हणजे ते पाटील मॅडम बसमध्ये पाठी बसले होते ना, तर आम्ही त्यांना मिशी काढली आणि पाटील सर केला. <laughs>
कुठे गेली होती पिकनिक?
हॅशटॅग लोणावळा.
मरायचं ना तिथे. वाटेल ते बोल. I am sorry, I am sorry, मला तसं नव्हतं म्हणायचं. पण लो- हे असं पाटील सर करणं म्हणजे सर करणं नाही ना. शिखर सर करणं म्हणजे काय असतं? आपण एखादी गोष्ट बाबा पार केली, सर करणं, शिखर चढणं की नाही?
Oh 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 oh, like I am so sorry, my bad, my bad, I am so sorry.
हां, I am sorry.
तुम्ही पुढे कंटिन्यू करा.
Yeah yeah. <laughs> So माझा तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही हे धंदे कधीपासून सुरू केले?
हां, धंदे नका म्हणू हो. मी गिर्यारोहक आहे, तसं सांगा ना त्यांना प्लीज नीट बोलायला.
हा तेच, कधीपासून सुरू केलं?
मी वयाच्या नवव्या वर्षापासून खरं तर हे करतोय. माझ्या बाबांसोबत मी पहिल्यांदा, म्हणजे आम्ही दोघं एकत्र गंडोबाच्या सुळक्यावर चढलो होतो.
वाव, तुम्ही बचपनपासून हे सगळं करता बरोबर?
हो हो.
मग तुम्ही हे उपटसोंडेगिरी करता आणि इकडे तिकडे फिरता, अभ्यास नाही करता, मग तुम्हाला तुमची मम्मी चडचड नाही केली?
चडचड म्हणजे
ते नाही काय आपण राग आल्यावर करतो,
चिडचिड असा शब्द आहे, चिडचिड.
ते नाही केली?
चडचड असा शब्दच नाही आहे मुळात. आणि उपट सुंभ्यासारखे काय, उपट सुंभ्यासारखे मी मुळात मी अय डोंगर चढा असं नाही करत.
अरे
हां, असं नाही करत मी. मी माझ्या घरातल्यांना नका ना तुम्ही असले प्रश्न विचारू मला. मी काय ना तुमच्या एक लक्षात आणून देतो तुम्हाला मी एक, की मी हे ना प्रशिक्षण घेतलेलं आहे. मी प्रोफेशनली क्लाइम्बिंग, ट्रेकिंग, रॅपलिंग करतो.
वाव, तुम्ही रॅप पण करता, आम्ही पण करतो, दोघं मिळून करतो.
नाही नाही
मॅनेजर कम ऑन.
नाही मी
माझ्या मॅडम आहेत इन्फ्लुएन्सर, मॅडम आहेत इन्फ्लुएन्सर, त्यांनी विकत घेतला डिस्पेन्सर.
अरे मी
मॅडम
गप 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 गप्प बसा, गप्प बसा, गप्प बसा प्लीज, गप्प बसा.
या
त्यांनी केलं.
एक कोणतरी स्त्रीलिंगी आणि एक कोणतरी पुल्लिंगी मिळून रॅप करणार म्हणजे रॅपलिंगी नाही.
ओ
रॅप लिंग हे वेगळं आहे. अरे काय हे रॅपलिंग म्हणजे तुम्हाला कसं सांगू, एक रोप रोप टाकून असं चढतात ना, म्हणजे काही सुळके असतात जे खडे असतात, कठीण असतात चढायला, मग त्याच्यावरती रोप टाकावी लागते, ती फिक्स करावी लागते आणि मग चढावं लागतं, त्याला म्हणतात काय.
ओ my God. पण मग तुम्ही वाट का नाही बघितली? म्हणजे तुम्ही डायरेक्ट रोपवर चढलात, म्हणजे ते पिल्लू रोप मेलं असेल ना?
हां म्हणजे
तुम्ही झाड होईपर्यंत वाट बघायची आणि मग चढायचं ना?
मला मारा रे, मला मारा, कमॉन ये.
मॅनेजर, मॅनेजर, हे असं का वागताय मॅनेजर? <laughs> बसा ना. हे एन्जॉय करतायत का?
मी मला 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 मज्जा आली, मला मज्जा आली, मला मज्जा आली.
एन्जॉय एन्जॉय करताय? Come on everyone.
सुगरणीच्या खोप्याला अशा उलट्या जन्माला आल्या होता नाही केलं.
नाही नाही.
रोप म्हणजे ए रोपट नाही, रोप म्हणजे रश्शी.
ओ oh, now I got it.
हा रशी madam.
Shut up, manager. I know, I know.
तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर विचारा, नाही तर मी निघतो.
नाही नाही, प्लीज जाऊ नका उबाडे.
तुझा बाबू बाळे आल्याला ओळख करून दिली की नाही? मी धुमाळे आहे, धुमाळे म्हणा, नसेल जमत तर धैर्यशील म्हणा.
नको,
का
ते धुमाळ्याच्या आसपास तरी जात आहेत, धैर्यशीलला काय सांगता येईल?
बरं नका म्हणू, नका म्हणू.
माझा पुढचा प्रश्न आहे, तुम्ही एव्हरेस्टवर गेलात ना, काय केलं तिकडे जाऊन?
एव्हरेस्टवर काय करणार मी? अरे मी सर केला ना, मग मी एव्हरेस्टवर असा गेलो, झेंडा लावला, आलो. मी काय नाही केलं एव्हरेस्टवर.
इशी, किती बोरिंग आहे ते. <laughs> तुम्ही काहीच नाही केलं.
हा एव्हरेस्ट
तुम्ही तिकडे बर्फाचा गोळा नाही खाल्ला, <laughs> म्हातारीचे केस नाही खाल्ले का तुम्ही? तो भुट्टा बिट्टा तरी खायचा ना.
तुझा बाप बसतो भुट्टा, ए दहाचं कणीस घे, तुझा बाप विकतो.
नाही तिकडे म्हणजे कसं असतं ना, आम्ही थंड हवेच्या ठिकाणी पिकनिकला जातो ना, तर मी भुट्टा बिट्टा असं सहजच खाते, तुम्हाला माहिती आहे का? मुळात ना मी माकडाला दाखवून खाते.
मग जा तिकडे माकडांना दाखवून खा. एव्हरेस्टवर कुठनं आली तो वरती टोकाला माकडं? तिकडे तीनच गोष्टी असतात, बर्फ, हवा आणि निसर्ग. त्याच्या पलीकडे काही नाहीये तिथे.
ओ
सांगता कशाला जाईल कुणी वरती? अहो ते खूप उंच आहे, तिथे वरती चढणं म्हणजे अर्धी चढाई आहे फक्त. तिथून सही सलामत खाली येणं ही अर्धी चढाई आहे.
वा वा वा.
मुळात खूप रिस्की असतं ते, खूप डेंजरस असतं. एकट्या माणसाचंही काम नाही, एक शेर्पा लागतो. माझ्यासोबत टेंबा होते म्हणून मी वर, माझ्यासोबत टेंबा होते. काय झालंय हसायला मला सांगा, का हसताय तुम्ही?
manager, I can't control.
जा मॅडम.
Manager, काय नाव आहे? टेंबा. टेंबा टेंबा. ओ my God, तुम्ही दमल्यावर त्याला काय बोलत असाल? म्हणजे टेंबा, मी दमलोय जरा टेंबा. आणि खूप सगळे टेंबा असतील तर टेंबा टेंबा टोळे सासे.
मॅडम मॅडम तुम्ही किती फनी आहात.
Fifty thousand.
Thank you madam.
लाज नाही वाटत तुला?
काय
कशावरही हसतोस, तुला लाज नाही वाटत?
सर, चोख पैसे मिळत असतील तर कशावरही हसणारे वीस ते पंचवीस लोक आत्ता या स्टुडिओत उपस्थित आहे.
लाज आहात तुम्ही सगळे, लाज आहात तुम्ही सगळे, लाज. लाज नाही वाटत कशावरही हसताय? युजलेस.
Thank you sir.
प्रश्न विचारायचे असतील तर मी थांबतो, नाही तर मी निघतो.
नाही ते चांगले चांगले प्रश्न काढून दिलेत मॅडम.
आणि चांगले प्रश्न विचारा प्लीज.
चांगले
तुम्ही तुम्ही चिडू नका ना जर्दाळू.
तुझा बाप जर्दाळू. मग घे ना माझं नाव धुमाळे.
येस येस, आपण पुढे जाऊयात. आपण तुमच्या डायरेक्ट पिकनिकवरच येऊयात. चला.
काय इथे म्हातारीच्या बुटात गेलो होतो मी, पिकनिक म्हणते.
एव्हरेस्ट आहे ते, साधं काम नाही ते. एव्हरेस्ट जगातलं सगळ्यात उंच शिखर आहे ते.
आ तेच बोलते मी, एलिव्हेटर करून सांगा सगळ्यांना.
दोन मिनिटात लिफ्ट लावली रे एव्हरेस्टला. एव्हरेस्टला एलिव्हेटर करून सांगा. अरे इलॅबरेट म्हणा ना.
हा
सांगा ना.
सांगतो. तुम्ही एव्हरेस्टला जाण्यासाठी खूप एकतर प्रॅक्टिस लागते, खूप कॉन्सन्ट्रेशन लागतं, कारण ते खूप डेंजरस काम आहे. नेपाळला गेलो, काठमांडूला गेलो, तिथून लुकला एअरपोर्टला गेलो, मग परत एक सहा दिवसाचा चालत आपला एक रस्ता आहे बेस कॅम्पला पोहोचण्यासाठी एव्हरेस्टच्या. मध्ये काही गावं लागतात, म्हणजे फार महत्त्वाची गावं आहे ती, कारण तिथेच आपला गुजारा होतो बऱ्यापैकी. फाकडिंग गाव आहे,
Sorry, continue.
Phakding गाव आहे, परत नामचे बाजार आहे, परत पुढे गेल्यावर तुम्हाला डिंगबोचे, टेंगबोचे, लोबोचे लागतं. त्याच्यानंतर पुढे काय झालं काय झालं काय झालं
का मॅडम मॅडम काय
What nonsense manager, what nonsense manager, काय बोलताय ते?
काय झालं?
काय
तुम्ही काय बोललात आता?
मी मी सांगत होतो माझा प्रवास.
काय बोललात?
फाकडिंग आणि नामचे बाजार नंतर डिंगबोचे, टेंग
madam madam sorry sorry madam
Dingboche
Manager please त्यांना सांगा, फॅमिली शो आहे हा.
मी सांग हो
नॉनसेन्स, अशी अश्लील माणसं माझ्या शोवर घेऊन येतात तुम्ही.
नाही मॅडम
काय घाणेरडं घाणेरडं बोलतायत ते.
मॅडम
माझी आई शो बघते मॅनेजर.
I know madam, ते गावाचं नाव घेत आहेत फक्त.
ही काय गावाची नाव आहेत? गावाची नावं कशी पाहिजे? डोंबिवली, दापोली, कणकोली.
फनकवली असती ना वेळेत आई बापाने सुधारली असती. अरे हिला द्राक्ष समजून तुडवा आणि वाईन तरी बनवा रे, काहीतरी उपयोग होऊ द्या हिचा समाजाला. ही काय बोलते, हिचं हिला कळतंय का?
आपण पुढे जाऊया.
अरे हिला काहीतरी वेगळं वाटतंय म्हणून वर्षानुवर्ष जे त्या गावाचं नाव आहे ते बदलायचंय का आपण?
नाही.
नाही की नाही? मुद्दा काय आहे, मी एव्हरेस्ट कसा सर केला इतकं ऐकायचं तेवढं ऐकायला सांग ना बाबा हिला.
तुम्ही बसा, चला या बसा गबाळे.
तुझा बाप का बाळा, मला नाही करायचा इंटरव्ह्यू.
सर सर असं करू नका, असं करू नका सर, प्लीज.
मग चिडचिड होते रे मित्रा.
चिडचिड हो हो, मग तुम्ही बसून घ्या, बसून सांगा आम्हाला सगळं.
यार एक प्रश्न नीट विचारत नाही मुलगी.
बसा, पाणी प्या, पाणी प्या.
तुम्ही शांत बसा ना.
हां हां, तुम्ही पुढचं सांगा.
हे नको करूस, हे नको करूस. तर मी पुढे गेलो, गेली गावं गेली, गावं मला नाही थांबायचं तिकडे, काय होते गुजरा माझा काय.
हां हां,
गावं गेली, मी पुढे गेलो, मला वाटलं हां चल चल आता एव्हरेस्ट येणार चल. मग मी एव्हरेस्टकडे गेलो, मी म्हटलं ए चल एव्हरेस्ट, आता मी बेस कॅम्पला आलो.
मग
मग थांब सांगतोय ना आता, थांब ना. मी एव्हरेस्टच्या तिकडे बेस कॅम्पला आलो, तिकडे पहिले बॉडी ॲक्लेमटाईज करावी लागते.
म्हणजे
तिकडे हे असतं का हे ऑक्सिजन कमी असतो, थंडी असते. मग आधी शरीराला सांगायचं बाबा जुळवून ए घे चल जुळवून घे, चल घे जुळवून. मग त्याच्याबरोबर जुळवून घेतलं एकदा वातावरणाशी की मग आपण पुढे. मग तिथे महत्त्वाचा टप्पा आहे एक पहिला बेस कॅम्प जो खुंबू आईसफॉल आहे, डेंजरस असतो तो, कारण बर्फाचा धबधबा असतो तिकडे.
<laughs> बर्फाच्या धबधब्याला काय घाबरायचं? मी आणि माझा पिंचू लो रोजच जातो, माझा बॉयफ्रेंड.
कोण आहे हा पिंचू?
मॅनेजर आमचे फोटो पण काढतात आहे ना बदबद्याखाली.
बदबदा.
मॅडम, मी मी सांगतो मी सांगतो मॅडम, तुम्ही जो म्हणताय तो नॉर्मल धबधबा आहे मॅडम.
ओ
हां, आणि सर जे म्हणतायत ना ते गोठलेल्या बर्फाचे तुकडे असे डोंगरावरनं सरकत असतात,
एक्झॅक्टली.
वाव
हळूहळू सरकत असतात.
वाव
आणि काय होतं ना, त्याच्यावर सूर्यकिरण पडले की ते बर्फ वितळतो, मग त्यांची हालचाल अजून वाढते, म्हणून तो सगळ्यात कठीण टप्पा असतो मॅडम.
या
ए
आणि तो सूर्योदयाच्या अगोदरच पार करावा लागतो, कारण की सूर्य आल्यावर वितळणार. आणि हां हां,
या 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 oh my God,
अरे ए वा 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 वा, thank you thank you. माझं काम अर्ध सोपं केलं. बाय तुम्हाला हे तुम्हाला
good manager, good good good.
thank you.
हे सगळं कसं माहिती?
काय मला सगळं माहिती आहे.
हो
हां, म्हणजे पहिला बेस कॅम्प खुंबू आईसफॉल, नंतर वेस्टर्न कुम, नंतर तिसरा आहे लोहत्से फेज, तिकडनं दोन रस्ते निघतात, एव्हरेस्टला जातो एक, लोहत्सेला जातो, चौथा आहे वेस्टर्न कोल, त्याच्यानंतर आहे आपला फेमस हिलेरी स्टेप, आणि त्यानंतर शेवटचा एव्हरेस्ट समिट.
बरोबर. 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 दोन रस्ते जातात. लो करेक्ट हां. बरोबर. बरोबर. Wow lovely. तुम्हाला कसं माहिती आहे सगळं?
सर नाही सर, महाराष्ट्रातला सगळ्यात कमी वयात एव्हरेस्ट चढणारा मुलगा मी आहे सर.
गेला होतात का कधी मध्यंतरी? हां.
माझं रेकॉर्ड बुक्समध्ये पण नाव आहे सर. हे तर काहीच नाही सर, बाहुबली वन मध्ये बाहुबलीनी तो डोंगर कसा चढायचा ह्याचं टेक्निकल नॉलेज मी राजामौलींना दिलं सर.
अरे बापरे!
वयाच्या आठव्या वर्षी एव्हरेस्ट सर करणारे सर ओंकार राऊत तुम्ही आहात? सर
सर, काय करताय
Oh oh what
sir
sir, काय काय करताय Sir?
what happened manager?
Sir, अहो मी माझ्या करिअरला नवव्या वर्षी सुरुवात केली, तुम्ही आठव्या वर्षी एव्हरेस्ट सर केला होता sir.
Thank you sir.
Sir एक प्रश्न आहे फक्त सर, एवढा एव्हरेस्ट सर केलात, या बारीक खडीवर डोकं आपटावं असं का वाटलं?
Sir हां सर. सर पैसे सर
असे किती पैसे मिळतात तुम्हाला
साडे चौदा लाख रुपये आठवड्याला.
वर्षाचे?
सर काय सर काय होतंय सर? सर काय होतंय सर? सर सर काय होतंय सर?
श्वास फुलला, श्वास फुलला, श्वास.
Sir sir mouth to mouth मी देऊ का?
तुझ्या बापाला दे, तुझ्या बापाला दे, मग मला बाप. साडे चौदा लाख तुला आठवड्याला मिळतात
हां सर, आठवड्याला मिळतात सर.
का?
सर माझी एक इच्छा आहे सर, तुम्ही ते पूर्ण कराल का?
काय काय?
एकदा तो नंगा पर्वत तुम्ही चढा ना.
Manager काय म्हणालात तुम्ही?
काय
काय म्हणालात आता?
नंगा पर्वत मॅडम?
नॉनसेन्स! तुम्हाला सांगावं लागणार आहे. आत्ताच्या आत्ता जा त्या नंगा पर्वतच्या मम्मीला सांगा चड्डी घालून पाठवायला त्याला.
मागे जा, मागे जा, मागे जा. नंगा पर्वत म्हणजे नंगा पर्वत नाही तो, नाव आहे यार त्याचं नंगा पर्वत. नंगा मला नाही करायचं हा इंटरव्ह्यू.
नाही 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 सर सर शेवटचा प्रश्न आहे तो आपण घेऊया. या या, शेवटचा प्रश्न आहे
थोडा आदर आहे तुमच्याविषयी म्हणून थांबतोय.
माझा आदर. या इथे या, बसा ना, बसा. शेवटचा प्रश्न आहे, पटकन बसा, पटकन बसा. हां हो, मग आपण तिकडे मॅडम टचअप करूया, काही हे नाही आहे.
मॅनेजर त्यांनी मला मारलं.
हां हां, बसा बसा मॅडम, बसा.
पटकन विचारा, मी जाईन नाही तर पटकन विचारा.
नाही नाही नाही, तू
विचारते विचारते. तुम्ही ते तिकडे गेला होतात ना कुठे एव्हरेस्टला?
हं, ए- ए-
हा, काय खंत आहे का राहिलेली?
प्रश्न चांगला आहे, टोन चुकलेला आहे, पण मी सांगतो आहे मला आहे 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 मला एक खंत आहे की आपण म्हणजे मनुष्य प्राणी जो कोणी आहे, आपण सगळे जे कोणी आहोत, आपण कुठेही जातो आणि कचरा करतो.
खंत आहे का काही आहे?
मला ना तेवढीच एक खंत आहे की इतक्या नाही तिकडे
तिकडे घंटागाडी नाही येत का? नाही, तिकडे ना म्युन्सिपाल्टीची घंटागाडी येत नसेल ना, म्हणून लोक कचरा करत असतील. मॅनेजर, आपण काय करूया माहितीये का? तिकडे ओला कचरा, सुका कचरा असे दोन आहे ना डब्बे लावूया. But manager, I have question. जर अ, सुका कचरा डब्यात टाकल्यावर बर्फाने तो ओला झाला तर त्याला सुका कचरा म्हणावा की ओला कचरा?
नाही करायचा मला इंटरव्ह्यू. खड्ड्यात गेलात तुम्ही.
ओ my God, हे खूप चिडले ना धूम मचाले सर.
तुझा बाप तू मचाले, तू माझ्या नाव आहे यार माझा धूम मचाले मी.
वा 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 वा, हा मुखवास एकदम धूम मचाले होता. <laughs> Lovely performance. Sai.
Fun performance, मस्त होता विषय. पीपी मस्त. राऊत, मला असं वाटतं की अ, मोना डार्लिंग ही मॅनेजर शिवाय इनकम्प्लीट आहे आणि ते तू प्रत्येक वेळेला सिद्ध करून दाखवतोस.
Thank you.
शिवा ब्रिलियंट, मस्त मस्त होतं Performance.
Thank you.